एकटी चालली आहे फिरायला, तू येत नाहीयेस. त्याच्यातलं काय बघू नकोस तू, काय काय घेतलंय ते बघू नको. तर आज आम्ही चाललोय गावी आणि आता मी तयार झालेली आहे आणि गोल्डन फुल माझ्यावरती नजर ठेवून आहे. बघा पाठीमागे आला. काय बघतोस तू माझ्याकडे सारखा? मी नाही कुठे चालले, कुठे जात नाहीये मी, काय काळजी करू नको. मला माझं सामान बघायला नको. बिचारा किती लाडी गोडी लावतोय. माझ्याकडचं काय सामान घेऊ नकोस तू. हे काय नाहीये, क्रीम आहे ते. तुला काय लावायचं आहे का क्रीम आता? पागल. नाही रे बाबा. <laughs> असं काय येणार, काय नाही भेटणार आहे तुला. काही जात नाही कुठे, काय काळजी करू नकोस. त्याचं कसं आहे माहितीये का की मी जायचं नाही, तू जाऊ नकोस. बाकीची सगळी कुठे कोण कोण गेली तरी काय हरकत नाही, पण तू जायचं नाही. काय सांगतोस? तुला पण यायचंय माझ्या बरोबर, तुला पण यायचंय माझ्या बरोबर. हो, तो ना चेक करतोय. आता हा ड्रेस नवीन आहे ना, त्याला कळलं नाही. नाही तर माझ्या नेहमीचे ड्रेस त्याला सगळे पाठ आहेत. कुठचा ड्रेस काढला काय ह्या तयारच होता. त्याला माहिती असतं की हा बाबा ह्या ड्रेस असं घालून गेली ना की म्हणजे ही बाहेर जाते, त्याच्यामुळे त्याला माहिती असतं. आता हा नवीन ड्रेस घातलाय, पहिल्यांदाच बघितला ना त्याने, त्याच्यामुळे जरा तो विचार करतोय की हा बाहेरचा आहे का इथेच घरातल्या घरातच फिरणार आहे का काय, असं त्याच्या डोक्यात चालू आहे सध्या. पण थोडंफार त्याला कळलं असणार आहे की जायचं आहे ते. तुला नाही नेत आहे कोणी. हे बघ, मी एकटी चालली आहे फिरायला, तू येत नाहीयेस. त्याच्यातलं काय बघू नकोस तू, काय काय घेतलंय ते बघू नकोस. नाही, तुला नाही नेत आहे मी, मी एकटी चाललीये. तुला कशाला न्यायला पाहिजे? मी एकटी चाललीये, तू येऊ नकोस. बिचारा बिचारा किती मस्के लावतोय बघा, मस्के लावतोय. तू जाऊ नको, तू जाऊ नको. कशाला येतोस पण? मी आणि सुटी जातो ना, आम्ही दोघी जणी जातो, तू राहते. घर नको सांभाळायला तुला. अरे तू घर सांभाळायला ठेवलंय तुला ना, फिरायला जायचंय उगाच. घर कोण सांभाळणार? जाऊ दे, घर जाऊ दे, मी मी असतो तुझ्याबरोबर. घर जाऊ दे काय ते, होय ना, घर जाऊ दे. येणार आहेस का सांग? होय म्हटलंस तर जाऊया, होय म्हटलंस तर जाऊया, जाऊया. होय होय म्हणतोय, माझा पाय दिले म्हणजे बाबल्याला, बाबल्याला म्हणजे पाय दिलाय. यायचंय माझ्या बाबल्याला, होय यायचंय, यायचंय, होय यायचंय, यायचं हाय, यायचं हाय. मग सुटी, सुटीला ठेवूया, सुटीला ठेवूया आणि तुला घेऊया. होय होय, सुटीला सांग जा, सुटीला सांग चल जाऊया म्हणून. सुटीला सांग जा, जा सांग जा, सुटीला सांग जाऊया म्हणून.
आमचा चार्जर पडला असेल. हा बोलली ना तुला, चार्जर पडलं तो करतोय. तुझं नाही आहे ते बास्केट, तुला कोण नाही नेणार आहे. स्वीटीचं बास्केट आहे ते. चे कुठे गेली आहे? साखळी कुठे? तुला कोण नाही घेऊन जात. तुझी नाही आहे ती साखळी. स्वीटीला देणार आहे मी साखळी सांभाळायला. तुला कोण नाही घेऊन जाणार आहे. स्वीटी ह्याच्यात राहणार आहे, तिला घेऊन जाणार. त्याच्या पाय देऊ नकोस तू. बट.